पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं। अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार। तानाशाही, बेकारी, भुखमरी पे रोक लगाएंगे। मजबूरों, मजदूर, किसानों में विश्वास जगाएंगे। बहू, बेटियां, माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे।
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने लोकसभा निवडणुकीपूर्वी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा जनसंवाद दौरा हा संपूर्ण महाराष्ट्रभर च्या हेलिपॅडवरती त्यांचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी ते पोहोचणार आहेत. आपल्या सर्वांचं दैवत स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आपल्या सर्वांचे नेते आणि या रायगड लोकसभा मतदारसंघाचे संपर्क नेते, माजी केंद्रीय मंत्री, खासदार आणि उद्याच्या निवडणुकीत सुद्धा पुन्हा एकदा होणारे खासदार, सर्वांचे लाडके आदरणीय गीते साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माझे सहकारी या रायगड लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख संजयजी कदम, व्यासपीठावरती शिवसेनेचे सर्व या मतदारसंघातले सन्माननीय पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी या गुहागर विधानसभा मतदारसंघातले उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, मी सर्वांचं तुम्हाला सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो. आणि सर्व जमलेले पत्रकार मित्र, बावीस जानेवारीला बावीस आणि तेवीस जानेवारीला शिवसेनेचं अधिवेशन नाशिक येथे झालं आणि त्यानंतर त्या अधिवेशनमध्ये पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी एक घोषणा केली की प्रत्येक विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर बाहेर पडले. मला वाटतं त्याची सुरुवात गीते साहेबांच्या रायगड लोकसभा मतदारसंघातच झाली एक फेब्रुवारी पासून. या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा आहेत आणि या सहा विधानसभेतल्या चार सभा रायगड जिल्ह्यामध्ये झाल्या होत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये. आणि या दोन विधानसभा ज्या वाघर विधानसभा आणि दापोली विधानसभा या दोन सभा आज संपन्न होणार आहेत. पक्षप्रमुख आपल्या आपल्याशी संवाद साधायला या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहेत. माझ्या माहितीनुसार दोन हजार एकोणीसला जेव्हा लोकसभेची निवडणूक होती गीते साहेबांची, तेव्हा याच मैदानावरती संध्याकाळची सभा, जाहीर सभा झाली होती प्रचाराची. आज ही भर उन्हातली सभा असल्यामुळे या ठिकाणी हे मंडपाची व्यवस्था केलेली आहे आणि असा हा दौरा संपूर्ण महाराष्ट्रभर करत असताना आज आपल्या या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार गीते साहेब आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. खासदार आणि गीते साहेब हे एक समीकरण आहे. गेल्या लोकसभेला दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला आपण थोडक्याशा मताधिक्याने पराभूत झालो. परब साहेब आलेले शिवसेनेचे परब अनिल परब साहेब आपले माजी पालकमंत्री यांचं आगमन झाले. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. मी त्यांचं सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. आपण थोडक्याशा मताधिक्याने पराभूत झालो. तो पराभव आधी आपल्या सर्वांच्या जिव्हारी लागलेला
चार्जर पण द्या.
आणि ती निवडणूक होती भ्रष्टाचार विरुद्ध सदाचाराची.
बागरला आल्यानंतर दुसरी वस्तू त्याला पाहिली पाहिजे.
आणि त्या निवडणुकीमध्ये सलग सहा वेळा निवडून आलेले खासदार या भ्रष्टाचारामुळे पराभूत झाले, तटकरेंच्यामुळे.
अरे विकान काय करतो तो मोबाईल?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
की सुनील तटकरे हे खासदार होते हे लोकांना आता सांगावं लागतंय. गेली पाच वर्ष आपले खासदार होते. या गुहागर मतदारसंघामध्ये किती वेळा आले पाच वेळा पाच वर्षामध्ये आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. हे कशाला त्यांच्या पक्षातले पदाधिकारी म्हणतायत की तुम्ही कशाला येता, पाच वर्षात फिरकले नाहीत, आम्ही लोकांकडे कुठला विषय घेऊन कुठल्या उद्देशाने किंवा कुठल्या तोंडाने जाऊ, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे ते कदाचित या निवडणुकीत अजूनही उभे राहतील की नाही ही शंकेची बाजू आहे, पण त्यांना स्वतःला खात्री नाही आहे. गेल्या एक महिन्यापासून गीते साहेबांनी या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये लोकांना जेव्हा भेटत होते तेव्हाच लोकांनी सांगितलं की गीते साहेब आम्ही पश्चाताप झाला आम्हाला, यावेळेला तुम्ही आम्हाला प्रचाराला आला नाही तरी चालेल, पण कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला यावेळेला प्रचंड मताधिक्याने निवडून देणार हे आश्वासन सगळ्या लोकसभा मतदारसंघातले निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण वातावरण या मतदारसंघातलं बदललं आहे आणि त्यामुळं या वातावरणामध्ये हा गुहागर विधानसभा मतदारसंघ सुद्धा अपवाद नाही. गेल्या लोकसभेला आपली लढत राष्ट्रवादी आणि शिवसेना झाली, तेव्हा युती होती आपली, आणि त्यावेळेला त्यावेळेचे आमदार भास्करराव जाधव हे राष्ट्रवादीत होते त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्या निवडणुकीनंतर विधानसभेला आपल्याकडे आले आणि भास्करराव जेव्हा तिकडे असताना त्यावेळेचा विधानसभेचा निकाल, आपला लोकसभेचा निकाल या विधानसभेतला फक्त पाचशे मतांनी आपण पुढे होतो. या विधानसभेमध्ये फक्त पाचशे मतांनी आपण पुढे होतो. आज भास्करराव आल्यावरती किती मताधिक्य वाढेल? वाढणार ना? किमान पन्नास हजाराचं मताधिक्य या विधानसभेमध्ये आपल्याला मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने पुढच्या वीस दिवसामध्ये पंचवीस दिवसामध्ये आपल्याला काम करायचं. आणि साहेबांना आपल्याला सगळ्यांच्या वतीने मी खात्री देतो की साहेब सहा विधानसभा तुमच्या मतदारसंघामध्ये आहेत, मताधिक्याचा एक नंबर हा आमचा गुहागर विधानसभेचा असेल हे तुम्हाला आज या, या उपस्थितीवरनं आणि या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या निर्णयावरनं सांगतो. आणि त्यामुळे इथे इथली निश्चिंत निश्चिंत राहा, इथली काळजी करू नका.
हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला हा शिवसेनेचाच राहणार आहे. गेल्या दीड वर्षामध्ये जे काय महाराष्ट्रामध्ये गलिच्छ राजकारण चालू आहे त्याची त्यातली थोडीशी कीड इथे लागलेली आहे, ती पण एका बाजूच्या नेत्यामुळे.
एक चेअर द्या ना जरा तिकडची.
ते नेते इथे मध्ये मध्ये येऊन ढवळाढवळ करतात. परवा इथे येऊन गेले. आपण जिथे आता पार्किंगची व्यवस्था केली आहे गाड्यांची छोटीशी,
Thank you.
त्या जागेमध्ये एक छोटीशी सभा घेऊन गीते साहेबांवर आणि इथल्या स्थानिक आमदारांवरती टीका टिप्पणी करून गेले नेहमीप्रमाणे. आणि त्यामुळं आपल्याला ही बरेच वर्षानंतर निवडणुकीची एक सुवर्ण संधी, मतदार वाट बघतायत कधी एकदा निवडणुका लागतायत. आणि या संपूर्ण या मतदारसंघातल्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने निर्णय घेतलाय की आपले पक्षप्रमुख हे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहेत, त्यांच्या मागे एक मुखी उभं राहायचं हा जनतेने निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा निकाल आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसला. आता रमजान चालू आहे, मुस्लिम समाज सुद्धा माझा या या सभेला मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. या आपल्या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला एक पवित्र काम करायचं आहे, त्यामुळं मी अधिक वेळ घेत नाही. उद्धव साहेब निघालेले आहेत, ह्या दोन नेत्यांची आपल्याला मनोमत ऐकायची आहेत, आणि त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.